नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSPUBLICATION या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या या चालू घडामोडी या व्हिडिओमधील आजचा हा पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, दरवर्षी जागतिक ग्राहक हक्क दिन कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, पंधरा मार्च. ग्राहक हक्कांबद्दल अधिक जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. या दिवशी लोक ग्राहक हक्काबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उपायांवर चर्चा करतात. भारतातील फिनटेक इकोसिस्टीम मजबूत करण्यासाठी भारत सरकारने कोणासोबत कर्ज करार केलेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, ए डी बी. भारत सरकार आणि ए डी बी यांनी भारतातील फिनटेक इकोसिस्टम मजबूत करण्यासाठी तेवीस दशलक्ष डॉलर कर्ज करारावर स्वाक्षरी केलेली आहे. या अंतर्गत फिनटेक शिक्षण बळकट करण्यासाठी, स्टार्टअपच्या यशाचा दर वाढवण्यासाठी आणि फिनटेक संशोधन आणि नवोपक्रमाला चालना देण्यासाठी आंतरराष्ट्रीय फिनटेक संस्था म्हणजेच I F I स्थापन केली जाईल. नॉर्दर्न कोलफील्ड्स लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, बी साईराम. तर बी साईराम यांची सिंगरौली स्थित कोल इंडिया लिमिटेडची प्रमुख उपकंपनी नॉर्दर्न कोलफील्ड्स लिमिटेड म्हणजेच एन सी एलचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक सी एम डी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. साईराम यांना कोळसा क्षेत्रातील सेवेचा तेहतीस वर्षाचा अनुभव आहे. अशाच प्रकारच्या दैनंदिन चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या RSPUBLICATION या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने ग्रामीण विकास मंत्रालयाने कोणासोबत करार केलेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, जेपाल. भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने दक्षिण आशियातील अब्दुल लतीफ जमील पॉवर्टी ॲक्शन लॅब म्हणजेच जेपाल सह सामंजस्य करार केलेला आहे. जेपाल ग्रामीण गरीब महिलांना स्वावलंबनाच्या मार्गावर आणण्यासाठी सर्वसमावेशक विकासावर ज्ञान भागीदार म्हणून काम करणार आहे. जेपाल हे एक जागतिक संशोधन केंद्र आहे जे गरिबीच्या समस्यावर काम करते. नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक मानव विकास निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, एकशे चौतीसावा. मानव विकासावरील संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम U N D P च्या ताज्या अहवालानुसार जागतिक मानव विकास निर्देशांक म्हणजेच एच डी I मध्ये भारत एकशे चौतीसव्या क्रमांकावर आहे. तर भारत त्याच्या शेजारील चीन आणि श्रीलंका हे उच्च मानवी विकास श्रेणीत अनुक्रमे पंच्याहत्तरव्या आणि अठ्ठ्याहत्तरव्या क्रमांकावर आहेत. भारताचे मध्यम मानवी विकास अंतर्गत वर्गीकरण केले आहे. भूतान एकशे पंचवीसव्या तर बांगलादेश एकशे एकोणतीसव्या क्रमांकावर आहे. नुकत्याच चर्चेत असलेला डेमोक्रेसी रिपोर्ट दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, व्ही डेम संस्था. व्ही डेम संस्थेने जारी केलेल्या डेमोक्रेसी रिपोर्ट दोन हजार चोवीस अहवालात लोकशाही स्वातंत्र्याशी संबंधित अनेक मापदंडांवर भारताचा दर्जा कमी करण्यात आला आहे. डेम इन्स्टिट्यूट जगभरातील लोकशाही स्वातंत्र्याचा मागोवा घेते. व्हीडेम संस्था याची स्थापना दोन हजार चौदामध्ये स्टॅफन लिंडबर्ग यांनी केली होती. स्टॅफन लिंडबर्ग हे स्वीडिश राजकीय तज्ज्ञ आहेत. अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, सिलियन मर्फी. तर अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस म्हणजेच शहाण्णववा ऑस्कर पुरस्कार हा काही दिवसापूर्वीच जाहीर झालेला आहे. लॉस एंजलिस येथील डॉल्बी थिएटरमध्ये हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. ओपेनहायमर या चित्रपटाला सात श्रेणीमध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. ख्रिस्तोफर नोलन यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केलेले आहे. सिलियन मर्फी यांना ओपनहायमर चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
केंद्रीय दक्षता आयोगामध्ये नवीन दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे ए एस राजीव. बघा, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ए एस राजीव यांची केंद्रीय दक्षता आयोगात दक्षता आयुक्त म्हणून नियुक्त केलेली आहे. ए एस राजीव हे चार बँकांमध्ये म्हणजेच Syndicate Bank, Indian Bank, Vijaya Bank आणि बँक ऑफ महाराष्ट्र यामध्ये अडोतीस वर्षाचा अनुभव असलेले वरिष्ठ बँकर आहेत. केंद्रीय दक्षता आयोग हे भारत सरकारची सर्वोच्च संस्था आहे. याची स्थापना एकोणीसशे चौसष्ट साली झालेली आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकलेले आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर मुंबईने विदर्भाचा एकशे एकोणसत्तर धावांनी पराभव करून रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस जिंकलेली आहे. मुंबईने तब्बल आठ वर्षानंतर रणजी विजेतेपद पटकावलेले आहे. मुंबईने प्रथम श्रेणी स्पर्धेत बेचाळीसवे विजेतेपद पटकावले. तसेच रहाणे रणजी ट्रॉफी जिंकणारा मुंबईचा सव्वीसवा कर्णधार ठरलेला आहे.